आळंदीतल्या झटापटीची दुसरी बाजू समोर, पोलिसांनी जारी केला नवा व्हिडिओ. वारकऱ्यांच्या पुढे जाणाऱ्या लोंढ्यांमुळे पोलीस कर्मचारीही चेंगरला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलावली शिवसेनेच्या सर्व आमदार, खासदार आणि नेत्यांची बैठक. 19 जूनला होणाऱ्या वर्धापन दिन तयारीबाबत होणार चर्चा. 21 जूनला राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मुंबईत जाहीर सभा. 2 नव्या कार्याध्यक्षांची नेमणूक झाल्यानंतर राज्यातली ही पहिली जाहीर सभा. वाढदिवसाला पुष्पगुच्छ भेटवस्तू नको, तर एखादं रोप अथवा शैक्षणिक साहित्य आणा, राज ठाकरेंचं मनसैनिकांना पत्राद्वारे आवाहन. नक्षलवादी हल्ल्यातल्या शहीदांच्या वारसांना तत्काळ नियुक्ती द्या, उपमुख्यमंत्री फडणवीसांचे निर्देश. ऑनलाईन गेमिंग प्रकरणी आरोपी शहानवाजला ट्रान्झिट रिमांड, गाझियाबाद पोलिसांकडे दिला शहानवाजचा ताबा. आणि पुण्याच्या शिरूरमध्ये आक्षेपार्ह स्टेटस टाकल्यानं 5 जणांवर गुन्हा दाखल. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये 4 तरुण अल्पवयीन. पोलिसांकडून नागरिकांना शांततेचं आवाहन.